याच्यात टाकून पुरं पुढीच आहे.
हो नाही.
हे कोण टाकू हे ना, त्याच्यात पण टाक.
हां ते मिसळू काय? काय नाही मिसळायचं.
गाडी आहे.
गाडी घालून
अरे लवकरच मिसळते हे.
मिसळलं.
काही नाही होत.
लंबी घ्या ना गाडी.
मिसळलं बी ते जास्त वेळ लागत नाही.
टाक. हे तेल नसतं लागलं की टाक.
हम्म. एक टक्कर झालं ना.
दहा टक्का. हम्म. हम्म.
बस बस थांब. दोन, हम्म, तीन, चार, बस पाच, सहा,
हम्म. सात.
सात तक्र भरलं
हम्म.
आहे ना.
याचं माप कुठं आहे ना?
आता हे माप, हे पन्नास एम एलचं माप आहे.
हे किती मिली आहे? दहा दहा झाकण
हां ते हलव रे डब्बा आणि मी हलवतो.
दहा झाकण टाक.
हम्म.
पन्नास म्हणजे साठ भेटते, पन्नास होते.
पन्नासचा आहे ना. फोडून आहे की नाही का ते फोडा लागते.
हम्म.
टाक दहा,
आठ,
आठ,
नऊ,
नऊ,
दहा.
दहा. किती झालं आता? आठ.
आठ झाले, दोन टाक.
एक याचा आहे म्हण तुम्ही.
हम्म.
हां नऊच बस होती, कारण ती एक टक्कर याचा पडलं ना.
नऊच होते, नऊ. हो रे, बरोबर आहे.
थोडंसं टाकू का मग?
नको नको नको, बरोबर आहे.
आहे ना.
नाही, बरोबर आहे. याचं एक लिटर आहे ना.
हो.
नको, बरोबर आहे.
हम्म.
बरोबर. पंप भर आता, इथून उचलतो खांद्यावर.
हा आता भरा पंप.
पंप टाका. अजून बकेट आरामशीर आणलं बाबा.
हेलकावते मया वत. एका पंपाला एक टक्कर.
आता टाकते आता नट काढते आता. इकली का?
हो.
सुरुवात करू आता.